मित्र हो, नमस्कार. आपल्याच देशातील अतिशय सुंदर ठिकाण, ज्याचं वर्णन स्वर्ग या शब्दात केलं जातं, ते पाहायला गेलेल्या, आनंद घेण्यासाठी गेलेल्या आणि एका अर्थाने आपल्या देशाशी नातं सांगण्यासाठी गेलेल्या काही पर्यटकांचा pahalgam या जम्मू काश्मीरमधल्या ठिकाणी अतिशय निर्दयीपणे, निर्घृणपणे माणुसकीचा मुडदा पाडून हत्या करण्यात आली. सर्वप्रथम मी या हत्येचा मनापासून निषेध करतो, अतिशय कठोर शब्दामध्ये निषेध करतो. मीच नव्हे तर जगातली सगळी शहाणी माणसं या घटनेचा या क्षणाला निषेध करतायत आणि निषेध करावा तितका थोडा आहे, इतकी ही बेकार वाटावी, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. आता घटना घडल्यानंतर सरकार म्हणून काही हालचाली चालू होतात, राजकारण्यांच्या काही हालचाली चालू होतात, धर्मकारण्यांच्या काही हालचाली चालू होतात. पण हे सगळं घडत असताना अशा निर्दयी घटना पुन्हा पुन्हा का डोकेवर काढतात याचा पण विचार करायला पाहिजे. काश्मीरमध्ये असा हत्याकांड पहिल्यांदा झाले असं नाही आहे. ते पंडितांचं पण झाले, ते मुस्लिमांचं पण झाले, ते काही पर्यटकांचं पण झालेलं आहे. हत्याकांड हा अलीकडच्या काळामध्ये काश्मीरला लागलेला एक शाप आहे. तिथे जे पाकिस्तानने पेरलेले दहशतवादी आहेत ते भारताला अस्थिर करण्यासाठी, भारताच्या सीमा जळजळीत ठेवण्यासाठी सातत्याने असे कृत्य करत असतात. त्यातली काही सापडतात, काही सापडत नाहीत, पुन्हा पाकिस्तानमध्ये पळून जातात आणि पाकिस्तान भारताचा बदला घेण्यासाठी या दहशतवादी संघटनांचा वापर करत आलेला आहे आणि पुढेही तो असाच वापर करणार आहे. आत्ता घडलेल्या काश्मीरमधील या घटनेकडे लोक हळवे होऊन सुद्धा पाहतात, कारण दहशतवाद्याने पर्यटकांची जात विचारून, धर्म विचारून त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. हिंदू आहे का? घाल गोळी. मग काहींनी आयात वाचून मुस्लिम असल्याचं खोटं सांगून आपला जीव वाचवलेला आहे. हे जे हल्लेखोर आहेत यांनी यापूर्वी धर्म विचारून कधी काश्मीरमध्ये हत्या केलेली नव्हते, आत्ता ती त्यांनी तशी केली. त्यामुळं सर्वसामान्य माणसापासून ते अगदी विचारी माणसापर्यंत सगळ्यांच्या मनामध्ये या दहशतवाद्यांच्या विषयी, या घटनेविषयी एक मोठ्या प्रमाणात घृणा तयार झालेली आहे.
पण त्याचबरोबर हेही खरं आहे की गेल्या काही वर्षापासून जगाच्या पातळीवर वाढणारा जो मूल तत्ववाद आहे, जो धर्मवाद आहे, तो माणसाच्या जाती, धर्माचा, वंशाचा अधिक विचार करायला लागलेला आहे. भारतामध्ये सुद्धा तीन चार मोठ्या घटना घडल्या. भारताची फाळणी झाली, पाकिस्तान आणि भारत झाल्यानंतर जी दंगल झाली बंगालमध्ये, त्यावेळेला लोक एकामेकाचे धर्म विचारूनच हत्या करत होते, रक्ताचे पाट वाहत होते, मुंडके तोडलेले होते. जो तो आपल्या धर्माच्या नावाने घोषणा देत होता आणि धर्माचं नाव घेऊन तो हल्ला करत होता. आता मुळात हे धर्म कधी हल्ला करायला शिकवत नाहीत, माणुसकीचा मुडदा पाडायला शिकवत नाहीत, पण आपल्याला ते सोपं जातं धर्माच्या नावाने हल्ला करणं. अशीच हत्या गुजरातमध्ये पण झालेली आहे. अशीच हत्या शीख दंगलीच्या वेळेला झालेली आहे. रेल्वेतून प्रवास करणाऱ्या सरदारजीची दाढी दिसली की लोक त्याला ठोकत होते, कारण हा सरदारजी आहे आणि इंदिरा गांधीची हत्या एका सरदारजींनीच केलेली आहे. महात्मा गांधींची हत्या झाली त्यावेळेला काय झालं होतं? नथुराम गोडसे ब्राह्मणाच आहे म्हणून ज्या ब्राह्मणांचा हत्येशी काही संबंध नाही, कृत्याशी काही संबंध नाही, खेड्यापाड्यात त्यांचं ते शांत जीवन जगतायत, अशांची पण घरं जाळली. मुद्दा असा आहे की दोन समूहातले वाद याही पुढे चालू असणार आहेत, पण या समूहाला, या वादाला धर्मात बुडवण्याचा प्रयत्न कधी करू नये. त्याऐवजी धर्माचं नाव घेण्याऐवजी, धर्म शक्तिमान आहे हे सांगण्याऐवजी आपल्या राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि निर धर्मनिरपेक्षता ही जी तत्त्व आहेत, या तत्वांचा अंगीकार आपण एक देश म्हणून, आपण एक समाज म्हणून सातत्याने केला पाहिजे असं मला वाटतं. पण तिकडे आपलं लक्ष नाही, कारण आहे ते घटना बदलण्याचाच विचार आता पुढे येतो आहे. काश्मीरच्या प्रश्नावर उत्तर काय, हा एक लोंबकळत पडलेला प्रश्न कितीतरी वर्षापासून आहे, स्वातंत्र्यापासून आहे, पंच्याहत्तर वर्षापासून. असे काही प्रश्न आपल्याकडे लोंबकळत आहेत आणि ते सुटत नाहीत. आपल्यापुरतं बोलायचं तर महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न ही साठ सत्तर वर्षापासून लोंबकळत आहे. तो कधी कधी उग्र रूप धारण घे करतो आणि त्याच्यातून दंगले आणि हिंसाचार व्हायला लागतात. काश्मीरचा प्रश्न सोडवायचा कसा याविषयीचं उत्तर अजून कुणाला मिळालेलं नाही आहे. आणि तो खरंच पाकिस्तानला सोडवायचा आहे का याचं उत्तर पण कुणाकडे नाही आहे.
पाकिस्तानसारखी छोटी आक्रमक राष्ट्र आपल्या शेजारच्या मोठ्या राष्ट्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी, दबाव टाकण्यासाठी नेहमी दहशतवादाचा मार्ग घेतात आणि त्या देशामध्ये अस्वस्थता तयार होईल, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, तिथल्या बंधुतेला, तिथल्या स्वातंत्र्याला, तिथल्या समतेला गालबोट लागेल अशी कृत्ये ती तयार करतात. कारण शेजारचा देश अस्थिर राहण्यामध्येच त्यांची शक्ती असते. हे सगळं आता नव्या पिढीला सांगायला पाहिजे. हे सगळं पुन्हा एकदा शानपणाने विचार करायला पाहिजे. कारण महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ही जी pahalgamमधली जी घटना झाली, अतिशय क्रूर घटना, ती शेवटचीच ठरावी आणि या घटनेशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे, ठोशास ठोसा दिला पाहिजे, तर ह्या दहशतवादी कारवायांना आळा बसतो. आपण ज्या पद्धतीनं भारतामध्ये नक्षलवादाची लढाई चालवतो आहोत, तिला यश येताना दिसतं आहे, त्याच पद्धतीनं आपल्या पलीकडे जे एक पाकिस्तान नावाचं राष्ट्र आहे आणि या पाकिस्तानला स्वतः बुडालो याच्याविषयी कधी दुःख नसतं, तर शेजारच्या राष्ट्रामध्ये अस्वस्थता तयार झाली हा त्यांना आनंद असतो. हीच त्यांची राजनीती आहे जी चुकीची आहे आणि अशा राजनीतीला खत पाणी घालणारे अजून कोणत्या महाशक्ती आहेत त्यांचा पण विचार करायला पाहिजे. कारण पाकिस्तान हे एक प्यादं आहे, ते कुठल्या तरी मोठं मनगट असलेल्या शक्तीच्या हातातलं प्यादं आहे. प्याद्याशी पण लढायला पाहिजे आणि प्यादाला बळ देणाऱ्यांशी सुद्धा आपण सातत्याने चर्चा करून पाकिस्तानचं रूप जगाच्या वेशीवर सातत्याने ते दहशतवादी कसे आहेत हे मांडायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या लोकशाही जगामध्ये पाकिस्तानसारख्या राष्ट्राला जागतिक पातळीवर एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मला वाटतं की आपण काश्मीरमधल्या या घटनेचा नीट बोध घेतलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, अशा घटना कृपा करून जात, वंश, प्रदेश ह्याच्यामध्ये अडकवू नयेत, कारण हल्ले करणारे हे धर्माचा गैरवापर करत असतात, हे पण आपण समजून घ्यायला पाहिजे. त्यांना प्रतिसाद म्हणून आपणही तसा गैरवापर करावा असं मला वाटत नाही. धन्यवाद.